शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या महायुती सरकारनं जी फसवी आश्वासनं देऊन विधानसभा निवडणुकीत लोकांची फसवणूक केली आणि ते जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची एकाही आश्वासनाची पूर्तता नाही केली त्या आश्वासनाचा त्यांना आठवण करून देण्यासाठी त्या वा तेरा वादा हे आंदोलन आमच्या माध्यमातून करण्यात आलं आणि हे मागच्या सात दिवसापासून पूर्ण मराठवाड्यात हे आंदोलन चालू आहे गावोगावी तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर हे आंदोलन करण्यात आलं इथून पुढच्या काळातही जोपर्यंत ह्यांनी जी खोटकी आश्वासन देऊन जी सत्ता मिळवलेली आहे त्या आश्वासनाची पूर्तता होईपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष रस्त्यावर उतरून त्यांना आठवण करून देईल आणि त्यांच्या आश्वासनाची पूर्तता त्यांच्याकडनं करून देईल हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं याप्रसंगी सर्व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व शिवसेनेकांचं मत याप्रसंगी सगळ्यांनी मोठी केलं